संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडके गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती विकास भोईर व भोईर कुटुंबियांनी 5 दिवसीय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भिवंडी तालुक्यातील वलगाव येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाल्यामामा म्हात्रे, सुमित म्हात्रे व वल ग्रामपंचायतीचे कर्मचारी हे देखील उपस्थित होते. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे विकास भोईर म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली.
DJ Pamya in the mix.
Ganaraya तू गणराया, असू दे आमावर छाया. गणराया तू गणराया, असू दे आमावर छाया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.